नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळे सण, वार, व्रत वैकल्ये, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गातील उपाय व तोडगे, शिवमहापुराणातील काही ठराविक उपाय व तोडगे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. तसाच एक अतिशय महाप्रभावी असा उपाय चतुर्थीच्या दिवशी करावयाचा उपाय मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन आलेली आहे. शिवमहापुराणातील हा उपाय आहे. पंडितजींची कथा ऐकून ती नीट समजून हा उपाय कसा करायचा ते तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे चतुर्थीच्या दिवशी. प्रत्येक महिन्यात येणारी जी चतुर्थी असते ती चतुर्थी आपल्याला, त्या चतुर्थीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे महादेवांच्या मंदिरात जाऊन. आणि हा उपाय आपल्याला करण्यासाठी काहीही खूप काही वस्तू किंवा उपचारांची गरज पडणार नाही. यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त आणि फक्त शमीची 9 पानं. फक्त शमीच्या 9 पानांनी करावयाचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. पण खात्रीशीररित्या सांगते की या उपायाने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. शमीपत्र सगळ्यांना माहितीच आहे कसे असतात ते. ते शमीपत्र आपल्याला घ्यायचे आहे 9 आणि हे शमीपत्र घेऊन त्याचप्रमाणे एक तुपाचा दिवा घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देतच आहे. नीट लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि माहिती नीट समजून घ्या. अशा प्रकारचे हे शमीपत्र आहे. देठापासनं तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण शमीपत्र घ्यायचं आहे आपल्याला आणि यासाठी आपल्याला लागणार आहे 9 शमीचे पानं.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 9 शमीची पानं लागणार आहे.
त्याचप्रमाणे एक तुपाचा दिवा.
आता ही 9 शमीपत्र आपल्याला कोणत्या ठिकाणी वाहायचं हे नीट सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. शिवमंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीजवळ जे भगवान श्री गणेशांचं स्थान आहे, म्हणजेच शिवपिंडीच्या उजव्या बाजूला तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेल, त्या भगवान श्री गणेशाच्या स्थानावर आपल्याला 5 शमीचे पत्र अर्पण करायचे आहे. आता 5 शमीचे पत्र अर्पण केल्यानंतर आपल्याजवळ राहतात 4 शमीचे पत्र. आता
गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या ठिकाणी आपल्याला 5 शमीचे पत्र अर्पण करायचे आहे आणि राहिलेल्या 4 शमीच्या पत्रातून आपल्याला 3 शमीपत्र घ्यायचे आहे आणि ते 3 शमीपत्र आपल्याला भगवान महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. 5 शमीपत्र भगवान श्री गणेशाच्या स्थानावर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल आणि 3 शमीपत्र शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर आता हे झाले एकूण 8 शमीपत्र. आता यातलं एक शमीपत्र उरतं, तर ते आपल्याला कोठे अर्पण करायचं आहे हे सुद्धा नीट लक्षपूर्वक ऐका. या 9 शमीपत्रातलं 5, 3 असे शमीपत्र वाहून झाल्यानंतर आपल्याला उरलेलं जे एक शमीपत्र आहे, जेव्हा आपण शिवमंदिराच्या बाहेर जाऊ, ज्या ठिकाणी शिवमंदिराची चौकट येते त्या चौकटीवर आपल्याला वाहून झाल्यानंतर आपण ज्यावेळेस मंदिराच्या बाहेर निघू त्यावेळेस शिवमंदिराच्या चौकटीवर आपल्याला आपल्या हाताच्या डाव्या बाजूला एक शमीपत्र आपल्याला त्या चौकटीवर अर्पण करायचं आहे.
हे 8 शमीपत्र.
भगवान श्री गणेशांचं एक विशिष्ट नाव आहे मयूरध्वज. या मयूरध्वज नावाने आपल्याला ते शमीपत्र चौकटीवर अर्पण करायचं आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत आहे. आणि ज्या ठिकाणी आपण ते शमीपत्र अर्पण करू त्या ठिकाणी आपल्याला तिथेच एक तुपाचा दिवा लावायचा आहे भगवान श्री गणेशांच्या मयूरध्वज या नामाचं स्मरण करून. तर असा हा छोटासा आणि अतिशय प्रभावी असा 9 शमीपत्रांचा उपाय आहे, शिवमहापुराणातला उपाय आहे. या उपायाने आपल्या सर्व मनोकामना, मग त्या आर्थिक समस्या असो, मुलांबाळाविषयी समस्या असो, कुठल्याही आपल्या इच्छा असो, त्या त्वरित पूर्ण होणार आहेत. असा शिवमहापुराणातला उपाय आहे आणि अतिशय विश्वसनीय असा उपाय आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की या चतुर्थीला हा उपाय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा उपायामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.